जालन्यातील भोकरदनमध्ये रावसाहेब दानवेंच्या घरासमोर आंदोलन करणाऱ्या 5 जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. प्रतिबंधात्मक कारवाई असल्याची माहिती पोलीस अधीक्षकांनी दिली आहे. शेतकऱ्यांबद्दल वादग्रस्त वक्तव्य केल्यानं दानवेंनी राजीनामा देण्याची मागणी करत शेतकऱ्यांच्या मुलांनी उपोषण सुरू केलं होतं. दरम्यान जालन्यातील उपोषणकर्त्यांची अटक म्हणजे राज्यात अघोषित आणीबाणी पुकारल्याचं लक्षण आहे, अशी टीका काँग्रेसचे नेते अशोक चव्हाण यांनी केली आहे.
आंदोलकांचा आवाज दडपण्याचा किंवा त्यांची भूमिका त्या ठिकाणी त्यांनी मोकळेपणे मांडता येऊ नये अशा प्रकारचा प्रयत्न जर राज्य शासन करत असेल तर मग हे योग्य नाही, लोकशाहीला मारक आहे. आणि अशा प्रकारची आणीबाणी ही निर्माण करून कार्यकर्त्यांना, विरोधकांना दाबण्याचा प्रयत्न जर होणार असेल ते आम्ही कदापि सहन करणार नाही. आमची मागणी पोलीस प्रशासनाला राहणार आहे की पोलीस प्रशासनाने कुठल्याही राजकीय पक्षाच्या हस्तक न होता त्या ठिकाणी रीतसर लोकशाही मार्गाने आंदोलन करणारे, मग ते जालन्यातले कार्यकर्ते असो किंवा मग ते उस्मानाबादमध्ये असो, यांना तातडीने सोडून दिलं पाहिजे.